पंढरपूर तालुका व शहरमधील मोठी बातमी. वाळू मुरुम माती ढगाड हे सर्व धंदे व्यवस्थितपणे चालू आहेत. तहसीलदार व प्रांत कलेक्टर व सर्व पोलीस स्टेशन यांच्या आशीर्वादानं हे सर्व धंदे चालू आहेत. चळे गावातील वाळू 3 ते 4 वेळा मी स्वतः धरून देऊन सुद्धा कारवाई नाही. दररोज चालू आहे. यातील वसुलदार भैरवनाथ गोरे हे करत आहेत. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन.
बोला भाऊसाहेब.
बबलू, तेवढं वाटतंय तेवढं सोपं समजू नका बरं का. मी महिना झाला येऊन.
भाऊ आता आहे मग येऊ येऊ आता आहे पंढरपूर.
नाही नाही, मी गुन्हा दाखल करीन निबार.
ए, उद्या गाठ घेतो सकाळी तुमची.
नाही नाही, तुमची चेष्टा चालली. मी आता जास्त बोलू शकत नाही.
हो हो हो.
मला आता 10 फोन झाले.
होय.
नाही नाही, बघा तुम्ही, मी म्हणजे एवढं मला तुम्ही गरीब गाईसारखं समजू नका.
हो नाही भाऊसाहेब, काय तरी गैरसमज करायला लागलाय तुम्ही.
तुम्हाला 4 दिवसात दिसेल माझा इफेक्ट. आता ह्याच्या पुढे बोलू शकत नाही मी.
नाही नाही उद्या चाल.